नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वच्छतेवरती सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी, आकर्षक व युनिक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. स्वच्छतेचा हा घेतला वसा, स्वच्छतेचा हा घेतला वसा, शहर करूया लक्क आरसा. देश आपला घडे, देश आपला घडे, पाऊल एक स्वच्छतेकडे, पाऊल एक स्वच्छतेकडे. रस्त्यावरती नको तो कचरा, अहो रस्त्यावरती नको तो कचरा, दूषित होई परिसर सारा. चला घंटा गाडीकडे, चला घंटा गाडीकडे, पाऊल एक स्वच्छतेकडे, पाऊल एक स्वच्छतेकडे. ओला सुका कचरा वेगळा, ओला सुका कचरा वेगळा, आरोग्याचा फुलवितो मळा. घ्या स्वच्छतेचे धडे, घ्या स्वच्छतेचे धडे, पाऊल एक स्वच्छतेकडे, पाऊल एक स्वच्छतेकडे. जिरत नाही कुजत नाही, अहो जिरत नाही कुजत नाही, प्लास्टिक आपली जिरवू पाही. पर्यावरण हे बिघडे, पर्यावरण हे बिघडे, पाऊल एक स्वच्छतेकडे, पाऊल एक स्वच्छतेकडे. पिचकाऱ्या त्या भिंतीवरती, पिचकाऱ्या त्या भिंतीवरती, जंतू पसरती अवतीभोवती. थुंकू नका इकडे तिकडे, थुंकू नका इकडे तिकडे, पाऊल एक स्वच्छतेकडे, पाऊल एक स्वच्छतेकडे. शहर हे आपले सुंदर सारे, शहर हे आपले सुंदर सारे, मिळून करूया आपण यारे. द्या हात हातामध्ये, अहो द्या हात हातामध्ये, पाऊल एक स्वच्छतेकडे, पाऊल एक स्वच्छतेकडे, पाऊल एक स्वच्छतेकडे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.